जयसिंगपूर शहरातील रस्त्यांवरील वाढत्या खड्ड्यांमुळे नागरिकांचा त्रास दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आम आदमी पार्टी जयसिंगपूर शहर आणि शिरोळ तालुका यांच्या वतीनं जयसिंगपूर नगर परिषदेकडे निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात म्हटलं आहे की जयसिंगपूर शहरातील जवळपास सर्वच रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली असून ठिकठिकाणी खोल खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना आणि पादचारी नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सुरक्षित आणि खड्डेमुक्त रस्ते उपलब्ध करून देणे ही स्थानिक स्वराज्य संस्थांची जबाबदारी असल्याचे नमूद करून रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. जर रस्ते दुरुस्त केले नाहीत तर नागरिकांना न्याय मिळवण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा पक्षाने दिला आहे. त्यांनी प्रशासनाला 9 नोव्हेंबर 2025 पर्यंतची मुदत दिली असून या कालावधीत रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास 10 नोव्हेंबर रोजी शहरातील खड्ड्यांमध्ये झाडे लावून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
नागरिकांच्या हितासाठी रस्त्याच्या बाबत माननीय सुप्रीम कोर्टाने भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 10 प व ग व अनुच्छेद 21 अंतर्गत रस्त्याची सर्व दुरुस्ती करण्याची जबाबदारी ही स्थानिक प्रशासनावर निश्चित केलेली आहे. जर खाजगीकरणातून जरी एखादं रोडचं काम दिलं असेल तरीही त्याची जबाबदारी नगरपालिका झटकू शकत नाही असं कोर्टानं स्पष्ट आदेश दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे जयसिंगपूरवासियांनी ज्या पद्धतीनं कर भरतात त्याप्रमाणे त्यांना त्यांची सेवा मिळावी ही मागणी आम्ही घेतलेली आहे. वेळेत रस्ता पूर्ण न झाल्यास ते आम आदमी पार्टीच्या वतीनं जिथं खड्डा दिसेल तिथं वृक्षारोपण करून प्रशासनाचा निषेध करीन, एवढं आम्ही सांगतो.
संपूर्ण जयसिंगपूर शहरामध्ये रस्ते अतिशय खराब झालेले आहेत. वाहनधारकांना, नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास होत आहे. नुकत्याच झालेल्या पावसामध्ये संपूर्ण रस्ते हे जलमय झालेले होते. याबाबत आम्ही आत्ताच मुख्याधिकारी जयसिंगपूर नगर परिषद यांना निवेदन दिलेलं आहे की जर 10 तारखेपर्यंत ह्या रस्त्यांची योग्य ती दुरुस्ती केली नाही तर त्या रस्त्यावर आम्ही वृक्षारोपण करणार असल्याचं निवेदन दिलेलं आहे. त्या दृष्टीनं जर नगरपालिकेने योग्य ती कारवाई 10 तारखेपर्यंत केली नाही तर आम आदमी पार्टीच्या वतीनं संपूर्ण रस्त्यांवर जिथं जिथं खड्डे आहेत तिथं आम्ही वृक्षारोपण करणार आहोत असा इशारा देण्यात आलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.